जय शिवराय, जय शंभूराजे. मित्रांनो, संभाजी महाराजांच्या आयुष्यातील उत्तरार्ध आपण आता जाणून घेणार आहोत. त्याचसाठी आपण आज आलो आहोत कोकणामध्ये. हे आहे रत्नागिरी जिल्ह्यातील संगमेश्वर गाव. हे तेच ठिकाण आहे जिथे संभाजी महाराजांना कैद करण्यात आली होती. आता साहजिकच तुम्हाला प्रश्न पडला असेल की संभाजी महाराज इथे का आले, त्यांना कैद कोणी केली आणि मग त्यांना सोडवायचे प्रयत्न झाले नाहीत का? चला तर मग आता आपण या सर्व प्रश्नांची उत्तरे जाणून घेऊयात. शिवाजी महाराजांच्या अकाली मृत्यूनंतर संभाजीराजे छत्रपती झाले. संभाजीराजे छत्रपती झाल्यापासून गणोजी शिर्केंनी वतनासाठी त्यांच्या मागे तगादा लावला होता. आता हे गणोजी शिर्के कोण? तर हे गणोजी शिर्के म्हणजे संभाजी राजांचे मेवणे, संभाजी राजांच्या पत्नी येसुबाई त्यांचे हे बंधू. शिवाजी महाराजांनी गणोजी शिर्केंना शब्द दिला होता की जेव्हा तुम्हाला मुलगा होईल तेव्हा शृंगारपुराचे वतन तुम्हाला दिले जाईल. गणोजी शिर्केंच्या पत्नी होत्या शिवाजी महाराजांची कन्या, संभाजी महाराजांची बहीण राजकुंवरबाई. गणोजी शिर्केंनी नंतर कुरघोडी करायला चालू केल्या आणि याचमुळे कवी कलशांनी राजांच्या आज्ञेनुसार त्यांच्यावर हल्ला केला. शिर्केंनी कवी कलशांना हकलून दिले आणि कवी कलश तेथून थेट खेळणाला पोहोचले. खेळणा म्हणजेच आपला विशाळगड. त्यानंतर शंभूराजे स्वतः शृंगारपुरावर हल्ला केला आणि शिर्केंना तिथून हकलून लावून ते खेळण्यावर पोहोचले. तिथून ते गेले कोल्हापूरला पन्हाळगडावर. पन्हाळगडावरचे सरसेनापती होते मालोजी घोरपडे. Raje पन्हाळगडाला पोहोचले ही माहिती कोल्हापुरात ठाण मांडून बसलेल्या मुकर्रब खानाला कळवली. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की ही माहिती कोणी दिली? त्यापूर्वी आपण जाणून घेऊया की गणोजी शिर्केंचं पुढे काय झालं. शृंगारपुरातून हकलून दिल्यावर गणोजी शिर्के थेट पोहोचले मुकर्रब खानाकडे कोल्हापूरला आणि त्याला राजांबद्दलची सर्व माहिती सांगितली. आणि तेवढ्यातच हेर खात्याची माहिती मिळाली की एतिकत खान रायगडावर हल्ला करणार आहे. टापोटाप महाराज पन्हाळगडावरून निघाले आणि पोहोचले संगमेश्वरातील सरदेसाई वाड्यावर. संगमेश्वरातील राजांच्या या पुतण्याच्या मागच्या बाजूनेच सरदेसाई वाड्याकडे जाण्याचा मार्ग आहे. आता आपण पोहोचलो आहोत सरदेसाई वाड्यावर. आता तुम्हाला हाही प्रश्न पडला असेल की Raje सरदेसाई वाड्यावरच का आले? याच्यासाठी दोन कारणं होती. एक म्हणजे पन्हाळगडापासून प्रचितगड या भागाचा जो महसूल वगैरे इत्यादी जो काही कारभार होता तो इथून सांभाळला जायचा. इथले सरदेसाई यांची ती जबाबदारी होती. आणि दुसरं कारण म्हणजे अर्धोजी यादव आणि गिरजोजी यादव या यादव बंधूंचा वतनासाठीचा न्यायनिवाडा करायचा होता.
हा न्यायनिवाडा होतो न होतोच की हेरांनी धावत येऊन बातमी दिली की मुकर्रब खान कोल्हापुरातून निघाला आहे. राजांचा असा समज झाला की मुकर्रब कोल्हापुरातून मुघली ठाण्यातून बत्ती शिराळा, कराड आणि वाई सातारा मार्गे संगमेश्वरला येईल आणि या मार्गाने खानाला यायचं असेल तर त्याला किमान 5-6 दिवस तरी लागतीलच. मात्र हा समज खोटा ठरला, कारण गणोजी शिर्क्यांनी 2च दिवसात मुकर्रब खानाला संगमेश्वरात पोहोचवलं. हे सैन्य कोल्हापुरात निघताना राजांच्या एका सैन्याने पाहिलं आणि धावत जाऊन ही माहिती त्यांनी सरसेनापती मालोजी घोरपडेंना दिली. टापोटाप सेनापती तिथून निघाले आणि मुकर्रब खानाच्या अगोदर राजांच्या जवळ पोहोचले. सरसेनापती वाड्यावरच थांबले आणि राजांना मात्र नावडी बंदर जवळ करायला सांगितले. हेच ते शास्त्री नदीच्या काठावर असलेले नावडी बंदर. सरदेसाई वाड्यापासून 1 ते 1.5 किलोमीटरचं अंतर आहे. महाराज तिथं पोहोचले तेव्हा मुकर्रब खानाचा मुलगा इखलीस खान 1,500 सैन्यानिशी बंदराला वेढा घालून बसला होता आणि स्वतः मुकर्रब खान 1,500 सैन्यानिशी सरदेसाई वाड्यावर चाल करून गेला होता. म्हणजे Raje कुठून कसे निसटू शकतात याची खडानखडा माहिती गद्दार शिर्केंनी दिली होती. इकडे सरदेसाई वाड्यावर दोन्ही सैन्यांमध्ये घमासान युद्ध झालं आणि मालोजी घोरपडे धारातीर्थी पडले. मालोजींचा मुलगा संताजी घोरपडे शंभूराजांसोबतच होते. राजांनी संताजींना पुढे रायगडाला जाण्यास सांगितले. लाख मेले तरी चालतील पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे असं म्हणून संताजींनी राजांना सोडून जाण्यास नकार दिला. पण राजांनी आई भवानीची आण देऊन रायगडाला एतिकत खानाचा वेढा फोडायला संताजींना पुढे पाठवले आणि याचमुळे संभाजी राजांसोबत खूपच कमी सैन्य होतं. आणि अशा प्रकारे शास्त्री नदीच्या त्या नावडी बंदरावर 1 फेब्रुवारी 1689 ला माझ्या राजाला कैद करण्यात आली. इथून या बंदरापासून अवघ्या 2 दिवसात राजांना बहादूरगडावर पोहोचवलं होतं. मुकर्रब खान अगदी कुत्र्यासारखा पळाला होता, कारण स्वराज्याचे छत्रपती आपण कैद केले ही माहिती बाहेर पसरली तर राजांचे सैन्य आपल्याला याच मातीत गाडतील याच भीतीनं मुकर्रब खान कुठेही न थांबता थेट बहादूरगडावर पोहोचला. बहादूरगडावर काय घडलं हे आपण जाणून घेणारच आहोत. तत्पूर्वी सरदेसाई वाड्याभोवतीलचा परिसरही आपण पाहूया. सरदेसाई वाड्याच्या परिसरातच सुंदर असे शिवमंदिर आहेत. आपल्या सर्वांना तर ज्ञात आहेच की मोगलांनी महाराष्ट्रातील मंदिरांची कशी विटंबना केली. हे पहा, इथं एकाही नंदी महाराजांचं शिर तुम्हाला दिसणार नाही.
इथे तुम्हाला एक विरगळ पाहायला मिळेल. विरगळ म्हणजे एखाद्या वीर पुरुषाच्या स्मरणार्थ बांधण्यात आलेला दगडाचा असा स्तंभ असतो. यामध्ये सर्वात खालच्या थरावर वीर युद्ध करत आहे हे दर्शवतात. मधल्या भागामध्ये देव योद्ध्याला स्वर्गात नेत आहेत असं दर्शवतात. सर्वात वरच्या भागात योद्धा कैलासावर शिवपिंडीची पूजा करत असल्याचे दाखवले जाते. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा. राजांचा इतिहास सर्वांना माहीत व्हावा असं जर आपल्याला वाटत असेल तर हा व्हिडिओ नक्की शेअर करा. यापुढचा इतिहास जाणून घेण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. पुढच्या भागातील व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. भेटूया बहादूरगडावर. जय शिवराय, जय शंभूराजे.